Pune त उलट्या दिशेने धावणाऱ्या चारचाकीचा थरार पाहायला मिळतोय. Pune महानगरपालिकेची गाडी ड्रायव्हर नसताना देखील उलट्या दिशेने धावत होती. पुण्यातील हडपसर भागामध्ये ही धक्कादायक घटना घडली. मोठ्या अपघातातून पुणेकर बचावले असल्याची प्रतिक्रिया आता व्यक्त होतीये. नाशिक शहराच्या मध्यवस्तीत दरोडा पडलाय. राका कॉलनीत राहणाऱ्या माजी नगरसेविकेच्या घरात हा दरोडा पडलाय. या दरोड्यात डॉक्टर पाटील यांच्या घरातील सोने चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम लंपास करण्यात आली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास 3 दरोडेखोर दुचाकीवरून आले आणि नवकार इमारतीतील तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅटची कडी तोडून त्यांनी हा धाडसी दरोडा घातलाय. सरकारवाडा पोलिसात याविषयी गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिकचा तपास सुरू आहे. 20 मार्च 2023 रोजी मंजूर झालेल्या प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी राज्यातील नगरपालिका कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलंय. या काम बंद आंदोलनामध्ये खेड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला असून खेड नपच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत 20 मार्च रोजी विधान भवन मुंबई येथे राज्यातील नगरपालिकामधील प्रलंबित मागण्यांच्या विषयांवर सकारात्मक चर्चा करण्यात आली होती. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथील घटना समोर येते. तालुक्यातील चौसाळा येथील श्रीमती शेवंताबाई काळमेघ विद्यालयात येणाऱ्या विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून चक्क नदीच्या पात्रातून मार्ग काढत नदीपात्रातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय आणि शाळेत पोहोचावा लागतोय. विद्यार्थ्यांवर आजच्या काळात ही वेळ आली आहे. या मार्गावर बेलगंगा नदीचे पात्र असून या नदीवर पूल नसल्यामुळे विद्यार्थ्यांना पावसाळ्यात नदीच्या पुरातून कंबरे एवढ्या पाण्यातून मार्ग काढावा लागतोय. जवळपास गेल्या 4 ते 5 दिवसांपासून बेलगंगा नदीवरील सावरपाणी येथील धरण भरल्यामुळे नदीला पूर आलेला आहे. विद्यार्थ्यांना शाळेत येताना आपला जीव धोक्यात घालून यामुळे मार्ग काढत यावा लागतोय. दादर रेल्वे स्थानकात सोमवारी एक धक्कादायक घटना घडली. या ठिकाणी तुतारी एक्सप्रेसचे प्रवास करण्यासाठी निघालेल्या 2 प्रवाशांकडील ट्रॉली बॅगेत रक्ताने माखलेला मृतदेह आढळून आलाय. ही हत्या पायधुनी परिसरात घडली. अवघ्या 4 तासात या गुन्ह्याची उकल पायधुनी पोलिसांनी केली असून त्या प्रकरणी 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. रस्ता पार करताना पाण्याच्या प्रवाहात अडकल्याने एकाचा मृत्यू झाल्याची घटना नाशिकच्या टाकेहर्ष गावालगत घडली आहे. संपत गोटे या इसमाचं नाव आहे. तो 45 वर्षांचा होता. रस्ता ओलांडत असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने गाडीसह तो पाण्यात वाहून गेला. त्यांना ग्रामस्थांच्या मदतीने बाहेर काढण्यात आलं, मात्र पाण्यात बुडाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला.
कोल्हापूर विशाळगड हिंसाचाराचा आरोप असलेल्या एकूण 24 पैकी 17 जणांना जामीन मंजूर करण्यात आलाय. मात्र 7 जणांना जामीन फेटाळण्यात आलाय. गोकुळ शिरगाव, इचलकरंजी, Pune मधील काही कार्यकर्त्यांचा जामीन मंजूर करण्यात आलाय. मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. कंपनीची साठवण टाकी रेल्वे पुलाखाली अडकल्याने ही वाहतूक कोंडी झाली आहे. नागोठाणे ते वाकण दरम्यान 2 किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या रांगा लागलेल्या दिसून आल्या. साठवण टाकी खाली उतरून पलीकडे आणण्याचा निर्णय घेण्यात आला. छत्रपती संभाजीनगरात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी छावा संघटना आक्रमक झाली आहे. छावा संघटनेतर्फे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी शेतकरी आसूड महामोर्चाचं संभाजीनगरमध्ये आयोजन करण्यात आलंय. शेतकऱ्यांना सरसकट 5 लाखांपर्यंत कर्जमाफी करण्यात यावी, त्याचबरोबर भरलेल्या पीक विम्याची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, यासह अनेक विविध मागण्यांना घेऊन छावा संघटनेचा आसूड महामोर्चा काढण्यात आलाय. मेट्रो प्रवाशांचा प्रवास सुखकर आणि सुरक्षित होण्यासाठी MMRDA कडून 7 मार्गिकेंवर 14 पादचारी पूल उभारले जाणार आहेत. यामधील आकुर्ली मेट्रो स्थानकावरील पादचारी पुलाचं काम येत्या काही महिन्यात सुरू करण्याच्या दृष्टीने MMRDAने हालचाली सुरू केल्या आहेत. मेट्रो स्थानकांवर प्रवाशांना सहज आणि सुरक्षित पोहोचता येण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अशा उपाययोजना करते. 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत मुख्य 3 प्रवेश फेऱ्यांनंतर आज पहिल्या विशेष फेरीची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली. या फेरीसाठी एकूण 1,97,648 जागा उपलब्ध होत्या. 1,03,154 विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते. त्यातील केवळ 90,400 विद्यार्थ्यांना आपल्या पसंतीच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश अलॉटमेंट झालेत. तर या फेरीनंतर तब्बल 1,07,248 जागा रिक्त राहिल्या. नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यात सिमेंट विटा बनवण्याच्या कंपनीत आज मंगळवारी पहाटे 4:30 वाजेच्या सुमारास भीषण स्फोट झाला. या स्फोटात आसपासच्या परिसराला हादरे बसले. तर या घटनेत कंपनीत काम करणाऱ्या एका कामगाराचा मृत्यू झालाय, तर 6 ते 7 जण जखमी झाले. पुण्यातला भिडे पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. खडकवासला धरणातून मुठा नदीतला विसर्ग बंदी करण्यात आलाय. भिडे पूल परिसरातले रस्ते वाहतुकीसाठी खुले करण्यात आलेले आहेत. 5 दिवस बंद असलेली वाहतूक पुन्हा सुरू करण्यात आली आहे. पुण्यातील डेक्कन भागातील पुलाचीवाडी येथे पूरग्रस्तांनी आक्रोश केलाय. पुलाचीवाडी येथील पूरग्रस्तांना मदत न मिळाल्याचा आरोप करण्यात आलाय. पूरग्रस्तांनी रस्त्यावर येत असंतोष व्यक्त केलाय.
नाशिक शहरात झालेल्या 3 दिवसाच्या मुसळधार पावसामुळे काझीगडी खचली असून खचलेल्या काझीगडीतून एक घर कोसळलंय. इतर घरांच्या जमिनीला तडे पडलेत. महानगरपालिकेने काही दिवसांपूर्वीच या ठिकाणावरील धोकादायक घरांना नोटिसा दिल्या होत्या. कथित भाईच्या खुनाचा बदला घेण्यासाठी जयप्रकाश नगरमध्ये सोमवारी पहाटे 4 तरुणांनी हातात कोयते घेऊन रस्त्यावर उभारलेल्या रिक्षा, टेम्पो आणि दुचाकी वाहनांची तोडफोड केली आहे. नाशिकमध्ये महिला घराबाहेर पडताच तिच्या गळ्यातील सोनसाखळी लंपास करण्यात आली आहे. ही घटना आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्वामी समर्थ नगर या ठिकाणी घडली आहे. चोरीची ही धक्कादायक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी आपापल्या गावी जाण्यासाठी चाकरमान्यांची लगबग सुरू झाली आहे. मध्य रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार कोकणात आणखी 20 गणपती स्पेशल गाड्या सोडण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील अघोर येथील एक 12वीमध्ये शिक्षण घेत असलेली विद्यार्थिनीला एक दिवसाच्या ब्युटी पार्लरच्या कोर्सच्या बहाण्याने अल्पवयीन मुलीवर पुण्यातील लॉन्जवर नेऊन तिच्यावर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी ब्युटी पार्लर संचालिकेसह प्रज्ञा केशव चव्हाण, विजय साईनाथ राऊत, सूरज साहेबराव राऊत यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 दिवसांच्या पूरसदृश परिस्थितीनंतर Pune शहर आता पूर्वपदावर येत आहे. खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रात होणारा विसर्ग पूर्णपणे थांबवण्यात आला आहे.